मी डायरेक्ट गावातून घरीच ना भो. कसे पब्लिक, मी तुमचा आवडता Gaurav Salunke. तर मी आलो होतो आज रानामध्ये. चला मग कसं आहे कसं नाही बघून येऊ. तर तुम्हाला मी एक दाखवतो, आमचे सीताफळ आहे. त्या सीताफळीला मला एक पाखराने खाल्लेलं एक सीताफळ दिसलं आणि मी आता आपण जाऊ तिथं. तर ते सीताफळ ये हे सीताफळ खाल्लं होतं पाखरानं. कसं आहे, पाखरानं खाल्ल्या सीताफळ भारी असतं म्हणे, असं म्हाताऱ्या बाया म्हणतात. खरंच आहे का? तुम्ही मला कमेंट करून सांगा बरं. आणि मग काय, मी ते सीताफळ खायला सुरुवात केली. अरे तुम्हाला काय सांगू, इथे सीताफळ इथलं गोड लागे. ते पाखरांना ते पाखरांना खायला ते बी ते पण नाही काढलं मी, डायरेक्ट खायला सुरुवात केली. इथलं भारी लागलं ते गोड, असं वाटते आता काय करा काय नाही. आणि मग माझं ते सीताफळ खाणं झालं. अरे मला अजून खावाटी ते सीताफळ, पण परत गेलो तिथं पर मिळेनाच नाही. तिकडं मला माझे मामा आवाज देत होते, चाल चाल. पुन्हा आला, गावडीला चारा पाणी करायचा होता. तर मी त्याच्यासाठी गावातून शेतात आलतो, ठीक आहे, आपली गोमाताला चारा पाणी करायसाठी. तर चला मी तुम्हाला दाखवतो आमची गोमाता. चला मी तुम्हाला आमची गाय दाखवतो, बघा मग. ती आता सध्या चारा खात आहे. काळे सीताफळ किती जणांनी खाल्ले आणि किती जणांनी बघितले हे मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. मला बी समजेल किती जणांनी काळे सीताफळ बघितले आणि नाही बघितले. तर मी निघालो आता शेतातून घरी. आता माझं सगळं आवरलं, गोमाताला चारा पाणी सगळं करून आणि सीताफळ खाऊन चाललो आता घरी. ते सीताफळ इथलं गोड होतं यार, अजून पण ती चव माझ्या अशा तोंडात घुमते. फायनली मी आता पोहोचलो घरी. पाण्यानं इथली अवघड केली, काय ते पाणी ते. मग घरी आलो, मामा म्हणते चल फिल्टर चालू करायचं आहे आपल्याला. तर चला मग जाऊ आपण आता पाणी फिल्टर. तुम्हाला काय सांगू, वरून पाऊस, मी गाडी चालवू राहिलो आणि आमचा रस्ता तर इथला हायवे रस्ता आहे.
काय ते आपलं दुकान आहे.
हा रस्ता पाहू शकता तुम्ही, डायरेक्ट कसा रस्ता आहे.
पहिलं म्हातारं S S Patil. नीट आम्ही पाण्याचा जरा म्हणून तिथं असं सेंटरचं पहिल्यांदा एकदा म्हणजे बस स्टँडवर होती, बस स्टँड पाणी फिल्टरचं मावशी.
ती टाकी, ती थंड करायला चिलर.